नेहमीच वीज खंडित होत असल्याने वीज पुरवठा बंद असल्याचे समजून युवकाने चार्जर सॉकेट लावायला गेला असता तेवढ्यातच लाईन आल्याने त्याला जोरदार विजेचा झटका बसला आणि त्याचवेळी युवकाचा दुर्दैवी मृत्यू झाला. ही खळबळजनक घटना शेंदुर्जना खुर्द या गावात घडली आहे. या घटनेवर नातेवाईक आणि नागरिकांनी महावितरण कंपनीविरुद्ध आपला संताप व्यक्त केलाय.
शेंदुर्जना खुर्द येथे विजेचा धक्का लागून युवकाचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. ऋषिकेश हेमंत गोंडाने वय वर्ष बावीस हा युवक चार्जरचे सॉकेट लावण्याकरिता गेला असता विजेचा धक्का लागल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. महावितरणाच्या गलतान कारभारामुळे बावीस वर्षीय ऋषिकेश हनुमंत गोंडाने या तरुणाचा मृत्यू झाल्याचा आरोप नातेवाईकांनी व काही समाजसेवकांनी केला आहे. शेंदुर्जना खुर्द येथे नेहमी वीज पुरवठा खंडित राहत होता व वीज कधी येईल कधी जाईल असे असता चार्जर सॉकेट लावण्याकरिता युवक गेला असता त्याच वेळेस वीज आल्याने त्याला शॉक लागला व त्याचा मृत्यू झाला, असे समाजसेवक रणजित पाटेकर यांनी आरोप केला आहे. या ठिकाणी महावितरणाचे अधिकारी व कर्मचारी हे वसुली करण्यात मग्न असताना सदरची घटना घडलेली आहे आणि या सर्व घटनेला महावितरणाचे अधिकारी व कर्मचारी हेच जबाबदार आहे. त्यामुळे त्या घटनेचा तपशील वीज पुरवठा मंत्री maharashtra राज्य तसेच विद्युत महापारेषण amravati यांना घटनेचा पंचनामा देऊन धामणगाव रेल्वे विद्युत मंडळाचे अधिकारी व कर्मचारी यांच्यावर त्वरित गुन्हा दाखल करण्याची मागणी सामाजिक कार्यकर्ता रणजित पाटेकर यांनी केली आहे.
आज आपल्या तालुक्यातील शेंदुर्जना खुर्द येथे एक दुर्दैवी घटना घडलेली आहे. हेमंत
हनुमंत
ऋषिकेश हनुमंत गुल्हाने गोंडाने या एका बावीस वर्षीय तरुणाचा शॉक लागल्यामुळे मृत्यू झालेला आहे.
गोंडाने.
आणि त्यांचं नेमकं कारण की पावसाळा असल्यामुळे आणि आज पाऊस असल्यामुळे वीज पुरवठा नेहमी खंडित होत होता, ये जा करीत होता आणि तो मुलगा चार्जरचं सॉकेट लावायला गेला असताना आणि तेवढ्यात वीज पुरवठा आला असताना त्या मुलाला विजेचा जबर झटका बसला आणि या विजेच्या झटक्यामुळे त्या बावीस वर्षीय तरुणाचा या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. आणि ही जबाबदा सर्व जबाबदारी महावितरणची आहे. त्यामुळे त्या मुलाच्या मृतक परिवाराला न्याय मिळण्यात यावा, नाहीतर आम्ही शिवसेनेच्या वतीने महावितरणाच्या कार्यालयाला टाळे ठोकल्याशिवाय राहणार नाही, हे आपल्या आपल्या मीडियाच्या वतीनं मी आपणास सांगतो. धन्यवाद.
व मृतक युवकाच्या नातेवाईकाला न्याय मिळावा, अन्यथा महावितरणाच्या ऑफिसला टाळे ठोकण्याचा इशारा यावेळी सामाजिक कार्यकर्ते रणजित पाटेकर यांनी दिला आहे.